ज्योतिषशास्त्रानुसार 2 राजयोग हे 9 राशींची भरघोस भरभराट करणार असल्याचं सांगितलं जात आहे. अडकलेली कामही पूर्ण करतील आणि हातात पैसाही घेऊन येतील. आणि या 9 राशींसाठी हा काळ शुभ वरदानाचा ठरू शकणार असल्याचंही सांगितलं जात आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य, बुध आणि शुक्र यांच्या 2 राजयोगांचा कोणत्या राशीवर कसा प्रभाव असणार आहे आणि कोणत्या राशींची भरभराट होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य कर्क राशीत विराजमान झालाय. पुढील सुमारे महिनाभर तरी सूर्य कर्क राशीत असेल. सूर्याचे राशी संक्रमण संक्रांत म्हणून ओळखले जाते. यामुळे सूर्याचा कर्क राशीतील प्रवेश पुढील महिनाभर तरी कर्क संक्रांती म्हणून ओळखला जाईल. कर्क राशीत बुधग्रह विराजमान आहे. कर्क राशीतील सूर्याच्या प्रवेशानंतर बुधाशी युती होऊन बुधादित्य हा राजयोग जुळून येत आहे. त्याचबरोबर शुक्र ग्रह आपल्या स्वराशीत म्हणजेच वृषभ राशीत विराजमान आहे. त्यामुळे मालव्य नामक राजयोग जुळून आलेला आहे. शिवाय सूर्य, बुध आणि शुक्र या 3 ग्रहांमुळे जुळून आलेल्या 2 राजयोगांचा काही राशींवर अतिशय शुभ प्रभाव असेल, तर काही राशींना उत्तम संधी, प्रगती, यश, आनंद, आर्थिक आघाडीवर लाभ, व्यवसायात नफा प्राप्त होऊ शकतो. आणि यातील पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. मेष राशीला कार्यक्षेत्रात कामाचा ताण कमी झालेला असेल. प्रलंबित कामं आटोक्यात येतील. नोकरीत नवीन संधी दिसतील. मात्र आपल्याला स्वतःहून प्रयत्न करावे लागतील. स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी वेळ देणं आवश्यक राहील. व्यवसायात अनुकूल परिस्थिती राहील. आर्थिक आवक चांगली राहील. देवाणघेवाण करतानाही खबरदारी घ्यावी. कोणी तुम्हाला हातोहात फसवू शकतं. काही अडचणी येण्याचीही शक्यता आहे, त्यासाठी सावधगिरी बाळगावी. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशी सतत कशात ना कशात व्यस्त राहील. नवनवीन संधी मिळतील. व्यवसायात हळूहळू परिस्थिती आटोक्यात येईल. बाजारपेठेचा अंदाज बरोबर ठरेल. नोकरीत मोठी जबाबदारी राहील. वेळापत्रक व्यस्तही होऊन जाईल. लोकांशी गोड बोलून कामं करून घ्यावी. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. शुक्रवार, शनिवार चंद्रभ्रमणामुळे प्रवासात सतर्क राहावं. मनात आध्यात्मिक विचार राहतील. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांची अडकलेली कामं पूर्ण होतील. काही किरकोळ स्वरूपाच्या अडचणी येतील. यातून तुम्ही लगेच बाहेर याल. सामाजिक कार्यात लोकांकडून फार अपेक्षा ठेवू नका. एखादी भरवशाची व्यक्ती अपेक्षाभंग सुद्धा करू शकते बरं का. कार्यक्षेत्रात मोठी जबाबदारी राहील. घरातील जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करू नका. बोलण्याचा प्रभाव पडेल. शुक्रवार, शनिवार अनुकूलतेचा अनुभव येईल.
त्यानंतर कर्करास. कर्क राशीच्या लोकांच्या मनात उत्साह राहील. एखादी नवीन कल्पना विकसित होईल. नवीन प्रकल्प हाती घेण्यात रस राहील. काही अनपेक्षित अडचणी आल्यामुळे थोडी चलबिचल होईल. थोडी सबुरीनं वागण्याची गरज आहे. अडचणीतून मार्ग निघेल. सामाजिक कार्यात मोठी जबाबदारी राहील, मात्र बेफिकरपणे वागू नये. आर्थिक लाभाचे प्रमाण चांगले राहील. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीसाठी संमिश्र ग्रहणाचा अनुभव येईल. सुरुवातीला काही अडचणी असतील, मात्र सबुरीचं धोरण ठेवल्यास परिस्थितीतून मार्ग निघेल. जीवनसाथीशी गैरसमज होणार नाही याची काळजी घ्यावी. प्रेमात असणाऱ्यांनी सावधपणे वागण्याची गरज आहे. व्यवसायात सतत व्यस्त राहाल. बोलण्यावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. कामात अडथळेही येऊ शकतात. समस्या मात्र सुटतील. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीसाठी काही कटू तर काही गोड अनुभव येतील. मोठ्या उत्साहानं योजना ठरवाल. लोकांना योजना आवडतील, मात्र काही हितचिंतकांकडून छुप्या कारवाया केल्या जातील. जेवढी होईल तेवढी गुप्तता बाळगली पाहिजे. व्यवसायात अंदाज चुकू शकतो. नोकरीत वर्चस्व प्रस्थापित करण्यात यश मिळेल. बरीच धडपड करावी लागेल. अचानक धनलाभ होऊ शकतो, मात्र वाहन जपून चालवावं. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींचा अनेक क्षेत्रात दबदबा राहील. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी तुमच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. नवीन ओळखी होतील. कलागुणांना प्रोत्साहन मिळेल. मुलांच्या प्रगतीसाठी अनुकूल वातावरण आहे. त्यांच्यावर अपेक्षांचं ओझं वाढवू नका. समाजात मान वाढेल. काहींना जवळचे प्रवास घडून येतील. महत्त्वाच्या कामात अडथळे येऊ शकतात. योजना गुप्त ठेवा. व्यवसायात भरभराट होईल. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना अनुकूलता अनुभवायला मिळू शकेल. नवीन जबाबदारीत गुंतलेले राहाल. हळूहळू कामाचा ताण कमी होईल. हलके वाटेल. आवडते छंद जोपासण्यासाठी वेळ मिळेल. एखाद्या कार्यक्रमात सहभागी व्हाल. नवीन माहिती कळेल. जीवनसाथीशी मधुर संबंध राहतील. प्रवासात सतर्क राहावं. मुलांना योग्य मार्गदर्शन करावं. सामाजिक कार्यात सहभागी व्हावं. शुक्रवारी आणि शनिवारी विरोधकांच्या कारवाया सुरू राहतील, त्यामुळे सावध राहावं. त्यानंतर धनुरास. धनुराशीसाठी ग्रहमानाची चांगली साथ राहील. व्यवसायात सतत व्यस्त राहाल. मोठ्या उलाढाली करताना थोडी काळजी घ्यावी. गुंतवणूक करताना जाणकार मंडळींचा सल्ला घ्यावा. भावंडांशी गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्यावी. नोकरीत नवीन जबाबदारी मिळेल. वेळापत्रक व्यस्त होऊन जाईल. घरातील कामांसाठी नेहमीपेक्षा जास्त वेळ द्यावा लागेल. नवीन ओळखी होतील. मुलांच्या यशामुळे आनंद वाटेल. घरात खेळीमेळीचं वातावरण राहील. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांनी प्रवासात सतर्क राहावं. मालमत्तेची कामे गती घेतील. त्यासंबंधीचे व्यवहार जपून करावे. करारातील अटी आणि शर्ती नीट वाचून घ्याव्यात. जीवनसाथीचा सल्ला उपयुक्त ठरेल.
खाण्यापिण्याची चंगळ राहील. फार तिखट आणि मसालेदार पदार्थ बेतानेच खा. व्यवसायात सतत व्यस्त राहाल. एखाद्या कामासाठी प्रवास करावा लागू शकतो. मोठी गुंतवणूक करताना खबरदारी घ्यावी. बाजारपेठेचा अंदाज चुकू शकतो. या काळात मात्र भावंडांशी गैरसमज होऊ शकतात, म्हणून जपून राहावं. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी कामात चालढकल करू नये. प्रवासात दगदग होईल. कागदोपत्री पूर्तता करण्यासाठी वेळ द्यावा. जीवनसाथीशी गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्यावी. बोलण्यावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. वडीलधाऱ्या मंडळींशी वाद करू नये. व्यवसायात अनुकूल वातावरण राहील. आर्थिक निर्णय जपून घ्यावेत. त्यानंतर शेवटची मीन रास. मीन राशीच्या लोकांना थोड्याफार प्रयत्नात अडकलेली कामं मार्गी लागू शकतील, मात्र संयम बाळगण्याची गरज आहे. घाईघाईत कामं करू नये. कामे नियमानुसार करा. रहदारीचे नियम धाब्यावर बसवू नका. खर्चावर नियंत्रण ठेवा. कार्यक्षेत्रात कामाची छाप पडेल. अधिकारी वर्गाचे चांगले सहकार्य मिळेल. मालमत्तेची कामही होतील. आवडत्या भोजनाचा आस्वाद सुद्धा तुम्ही या काळात घेऊ शकाल. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.